येस, तर मित्रांनो, हे आमची शकू. तर आता आम्ही जांभूळ काढतोय. आमची दोन माणसं चढली जांभूळ काढायला. आमचा बंटी बाबू आणि गणेश भाई चढलाय जांभूळ पाडायला. आता आता हे बघा बैल, बघा आमची बैल बघा मित्रांनो. हे बघा, त्या बैलाचं नाव मला माहित नाही, त्या बैलाचं नाव पण मला माहित नाही, कारण आमचा नची रोज बैलांची नावं बदलत असतो. हा गणेश भाई आता वरती चढला, आता पडणार आहे थोड्या वेळात.
हे आणि मग ते शर्यतीचे बैल.
ही शर्यतीची बैल आहेत, तर आम्ही शर्यतींना पळवत नाही. अरे बाबा, थांब थांब जरा थांब. कुठे आहे? दिसत तर नाही मला. हा बघा बंट्या. हाँ, दो ब्रो ऊपर चढ़े, एक फांदी पे और दोनों एक साथ गिरेंगे. हाँ, ज्यादा जामुल काढते भाई. हा, हे बघा. हा, हे बघा आमची गँग बघा. सुमित आहे, सार्थक.
तिकडे वरती घे.
तुझा हवा वॉश लागला.
हे बघा. असं कुठं लागला? असं ते लागू दे.
पडला तर चांगला कॉन्टेंट शूट होईल.
मिशाल तुला.
पडला तर कॉन्टेंट चांगला शूट होईल तुझा.
गरमी आहे ना म्हणून.
हा.
तो आता भीती पण नाही तबा.
ए, अहो, पडशील शिंगावर डायरेक्ट, घुसल कुठं समजणार नाही.
बात तो सही है.
हे
ए, ती गाय आहे, तिला काय मारतोय?
कुठं प्रेम करतोय तिच्यावर?
प्रेम.
बाजूला.
तिला का मारतोय का? पाय आलो आलो. जांभूल एक पडलाय. आ, जांभूल हे काळा आहे रे आपला, हे लाल आहे, काळा नाही एकदम.
हा बघ,
हा, एक जांभूल भेटलाय.
हे आम्ही
हा? नाही, आमची काय सुटली, आमची काय सुटली. ए बांध बांध, पळून पळून जाईल, बांध. सावलीच बांध, सावलीच बांध. ए आमची गायला सावलीच बांध. होय.
तिकडे ना बावलट.
नाही नाही, चांगला आहे. बावळ कोण बोललीस? होय, बावळ कोण बोलली? हा, गुड.
जे प्रत्येक शूट कर.
Good good. चंकूच्या माग. ए, मी खजूर आणले म्हणून एकदम भारी जांभूळ देतो का मला? अरे अगो बाबू, हा बघा जांभूल चांगला भाईनी. मी त्याला खजूर आणलेत ना, म्हणून त्याच्यामुळे चांगले जांभूळ देतो. या जवाब.
हा आमचा गणेश भाई चढलाय. ए, अरे एक कंटेंट भारी येईल, फक्त तू पड भाई.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन झकास व्हिडिओमध्ये. तर जांभळ काढायची प्रक्रिया सुरू आहे आमची इथं आणि दोन गडी चढलेत आमची.
हा मग तिकडे ते त्यातले ते.
तो मोठा गडी म्हणून त्याला 500चा डेरेट आहे आणि याला 350चा डेरेट आहे. गडी आमचे दोन चढले जांभूळ काढायला. काय टाक खाते वरती
मी पण पाडलेली काढली खालची खालची आंबे.
इथे येडे म्हणून बसत का आम्ही इथं?
ह्याला पण बघा एक मिनिट.
गणेश भाई बोलतोय फार्म हाऊसवर जायचंय.
हे बघा, हे बघा विषय बघा, विषय बघा. काय मारतोय मला? विसरला काय तुला मका खायला घातलं मी, विसरला?
एक तोडलेलं देऊ का मी?
हाय बाबा
मरना तेरे को डर नहीं लगता?
भडकतोय माझ्यावर, राग आलाय त्याचा राग.
नाही
आता काय भाई? अ बाबो भाऊ भाई एकदम भारी भारी काढा काय, एकदम मस्त कचकी भेटलं त्याला.
हवा धुपका बघा
जांभूल पिकल्या झाडाखाली ढोलकुनाचं वाजतंय.
दाखवत्या
थांब थांब जांभूल हा नाही एवढा लांबून दिसणार, खाली टाक बघू.
अरे ते दिख रहा है. अरे कंटेंट मिस हो रहा है.
खरं रे ते एवढ्या लांबून दिसत नाही, खाली टाकली कशी जरा बघता येईल, खाता येईल, टेस्ट घेता येईल. हा एकदम टाक टाक भाऊ टाक. बघ बाबू कसली भारी जांभूल दिले नाद, टपोर टपोर दिलाय. हा वा एक नंबर. हे बघा शंकू बघा, बघा बाबू
तुझा पोरगाला म्हणतो आपल्या एवढी मेहरबानी करतोय.
अरे भावानो, तशी दोरी नका घेऊ.
एक नंबर.
त्याला जांभळं घेऊन चाललाय गोटीला.
कुठे तो कुठे गोटीला जांभूल झाला काय
नाही उचलत. 7-8 फोन केला हो, एक पण नाही फोन उचलला.
पकड बस. एक नंबर एक नंबर. ए आम्ही येडेच का मग इथं परत टाकणार नाही बोलतो, घेऊन ये जास्त.
खा आता.
खाऊ मस्त खाऊ आपण जांभळं.
दाखव आता,
अरे थांब थांब, आमच्यापेक्षा जांभूल हे खाते खाली पडलेले. ए हो तिकडं ढकल ढकल दिला तुला बांधून ठेव.
खाऊ दे, खाऊ दे तिला खालची.
हा मधुरा बिझी, मधुरा बिझी, खुशबीजी नंतर येतील त्या. ए बांध दिला ना.
हे बघ एकदम एक पण चीज नाही पडलं, मस्त लागतं.
बाबा, can you take some good picture?
Yes yes, why not. Where is your mobile bro? Ganesh भाई जांभळं काढतोय मस्त. अरे हा बघा, हा गडी काय पुढंच जात नाही. जा पुढं.
जरा कसं आहे, पुढे फांद्यांना सपोर्ट नाहीये. कसं लग्न करायचे दिवस आहेत, त्याचाच लग्न झाले, दोन पोरं आहेत, त्याचा सांभाळ, त्याचा दोन वारसदार आहेत. मला अजून वारसदार तयार तयार करायला लग्नच नाही झालेलं आहे.
ए बरोबर आहे, बरोबर, खरी गोष्ट आहे. भावाचा लग्न होईल आमचा लवकरच. अरे यांना काय आलाय, याला बांधून ठेवलंय.
भाई खुशी दीदी नाही येत, मधुरी दीदी काय माहिती, तिला सांगितलंय.
ऐ मारेल बाबा.
ए हा ते भरून ठेव मस्त, तू व्यवस्थित पद्धतशीर भर, नंतर आपण बघू खाली आल्यावर काय विषय. काय देणार नाही
तो वहिनीला घेऊन चालला.
आमच्या जांभळाच्या झाडावरून उतर खाली. तू आमच्या जांभळाच्या झाडावरून खाली उतर आधी. तुला परमिशन कोणी दिली जांभूळ काढायची? हा सर्व रे खाली उतर.
हे बघ
बैल घेऊन जा.
बंधूंनो, तुम्ही काही प्रश्न टेन्शन नका घेऊ, मी असताना.
आता बाबा
हा दादा जांभळा घ्या.
घ्या बाबा जांभूळ.
हा हा
आणि हा जोरदार वारा सुटलेला आहे आणि वारे
हा वाऱ्याने एक जांभळाची फांदी पडली सुकी, त्यात जांभूळ नाहीये. आमच्या बैलाला लागला असता, गाय गायला गाय हा गाय गाय गायला लागला असता.
काय आहे ती का?
येडे जेंडर चेंज नको करूस तू.
हा गणेश भाई एवढा चाला की भामरी भामरी जमलं की त्या
का खाली फेकताय? हा आम्हाला भांबरी फेकतोय आणि स्वतःला मस्त, स्वतःच्या पोराला मस्तपैकी, पोराला आणि बायकोला मस्तपैकी भरून पिशवीत भरतोय चांगली चांगली वाली. ए थांब थांब, ए जा घ्या. हा, तू गबस, तू काढलीस त्यातली आधी, काढलीस त्यातली.
अर्धी काय सगळीच काढली. मी पण नाही देणार मग.
हा ती ती भर त्यात आणि घेऊन ये खाली. हा good catch, good catch, good catch. हा ए खाऊ नका, खाऊ नका. ए ठेवा ठेवा ठेवा.
ठेवा नंतर खा. मीठ मसाला लावा.
हा, मीठ मसाला लावून खाऊ. ठेव साईडला ठेव. ए हो तिकडं. आता फांदे टाकले बाईनी, बाईनी फांदे टाकले.
हा चांगलं वाटतं.
त्यात तुम्हाला कुठं काळा काय दिसतंय का बघा.
कोणत्या खातय?
काय सांगू धर ना.
हे बघा त्या बाईनी फांदे टाकले, पण त्या फांदीचा त्यांनी काळी काळी जी चांगली चांगली होती ती काढली.
तीन तीन जण.
आमचा बंट्या काम करतोय मस्त. एक नंबर, एक नंबर. अजून टाक, अजून टाक. हे बघा स्टॉक वाढत चाललाय, स्टॉक वाढत चाललाय.
ही काय एवढं?
त्याच्या पिशवीत जरा जास्त स्टॉक आहे, तो खाली होते, त्याचा काढू आपण, तो सगळा काढून घेऊ. ए चल, ती भांबरी नको टाकू, चल चल. भांबरी टाकतोय का?
हा टाक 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 टाक. 2 मिनिट.
हा हा ना, आम्हाला भांबरी देतोय, स्वतः चांगले चांगले काढून घेतोय तिथं. भांबरी आहे सगळी भांबरी. ए ठीक आहे, ठीक आहे, ही पकड, ही पकड. Good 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 catch, good catch.
ए टोपशन
ए अरे फोटो काय, व्हिडिओ फोटो काढतोय. अच्छा गावात.
काय रे, पाठवू का तुमच्या
हे बघा, हे बघा, हे बघा, जांभळं बघा मस्त. आणि अगो बाई.
डायरेक्ट टाक, डायरेक्ट टाक, काय नको करू.
हा ब्रो, ए या साईडला येतो. हा good catch, good catch, good catch.
Come on, good going, good going boys, good going.
त्याला तुझ्या पाठी थांबले ना.
ए आता मोठे फांदे हलवतोय आम्ही, त्याला खूप जांभळे आहेत. ए थांब भाई थांब, ऍडजस्ट होऊ दे, ऍडजस्ट होऊ दे. थांब, आमची काय साईडला काढू दे, निस्ती येते मध्ये मध्ये. ए वा वा वा. ए मागं जा, मागं मागं जा. सगळी मागं पडली, डोळा पडला, मागं पडली सगळी. आहे तर बावलट. ए ही आलो ना कुठ. ए तो हळूते कुठली भाई ते सांग ना आधी ना नीट.
त्यांना
डोक्यात पडला काय?
मग
आता गंगेत, दोन्ही गंगेत फांदी तिथं तिकडं चांगलं पडले आणि इथं व्यस्त आहेत. तर मित्रांनो, आमच्या बाईंनी खूप जांभूळ काढून आले त्याच्या भावासाठी.
हा, भावासाठी आणले आणि भावानी खजूर मला दिलेले जाम.
हा, तो घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये, चल लगेच. आता भाऊ येईल आपला. दाखव दाखव दाखव. दाखव काय आमच्या बाईनी बाबो नुसती काली बोरी. चला ए, काय विषय विषय आपण तिकडे करतो बा. हा, तिकडे
थांब, टोपी घेऊन जाऊ दे.
तर जरा देवाण घेऊन चाललोय आता आमच्या इथं जांभळाची.
शानबान नंतर करा, तुम्हाला खायला देतो या.
हा, चल.
दे पिशवी हातात, तुला भेटणार नाही एवढी एवढी.
ए थांब, जड असेल तिकडं.
देतो ना एक द्या.
काय, तुम्हाला नाही नंतर ये. ए टोपची घे.
ए, आणि तुम्हाला सगळ्यांना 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 हो टाकते.
टोपची टाक. टोपची टाक. ना जांभळं भेटली, जांभळं भेटली.
आणि प्रत्येक काय जमलं.
ए वाटे वाटे कर एक सुनील वाटे कर.
चालेल, थांब, ए, थांबा. ए विषय काय माहितीये काय? विषय काय आहे?
हा संकुचा वाटा.
आता भाई चाललाय तर आम्हाला जांभळं देतोय. भाईने खूप मेहनत घेतली आहे जांभूळ काढण्यासाठी, दाखव.
आमच्या सगळ्यांचे वाटे देव यार.
पण इथं त्याला अरे काय एवढी?
आणि माझे आणि आता एवढे खा. आणि त्यांना म्हणजे बावला रे.
हा.
अरे बघते.
एक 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 दूध टाक, एक एक दूध टाक, एक दूध टाक फक्त, एक दूध टाक ना.
बस रे आता. आणि
या इकडे आण बाजूला.
ए, बास चल. माझ्या आजीला दे, माझ्या नानीला दे. नाही नानी.
नचिकेतचं नाव टाकलंय. नचिकेतनी काय नसते मागितले.
वहिनीने मागितले असतील. हे मस्त आहे की तू. हे बघा बाबू, नीट नीट व्यवस्थित एकदम. ए कोण गायब करताय?
बाई मधुरा दीदी गायब करते.
ए असं दे, असं दे.
असं
सबके सब चोर हैं साले.
तिथे नको देऊ, तिथे चांगली.
ए मम्मी, मम्मी आली आता इथे. तू कशाला आली तिथं?
ती कच्ची आहेत ना.
ती पिकी धुतात ना. धुवा मस्त मस्त धुवा,
नुसती काली काली नुसती काली.
धुवा मस्त धुवा. आपली जांभळं बघा झालेली तयार मस्त.
ए हिला नका देऊ, हिला नको देऊ.
नाही रे बघा जास्त पब्लिक वाढली, पब्लिक वाढली, जांभळा खायला पब्लिक वाढली, जांभळा खायला पब्लिक वाढली ते बघा.
छकुलीला दे. तेच नव्हती बस. ए दादा दीदीला दे. दे रे दे.
हे कुशल
तिला दिली का मोठ्या याला दिलं का?
दुकान दुकान पडला.
त्यांची दिली काय?
मस्त जांभळं असं मीठ मसाला मी लावून दिलाय.
हो.
ए कुशल पाहते काय?
तू बोलला असं.
डोळ्यातच पडला जांभूळ. ए सार्थक दे काढून.
जांभूळ झाले माझी जी, जांभूळ झाले जी.
अरे कहना क्या चाहते हो?
नाही नाही, जांभळी झाले माझी जीभ, जांभळी झाले माझी जीभ, असा बोलत होता.
चांगलं तुझे तुला.
ए घुसे
सॉरी.
एक नंबर.
आता जायचं नाही.
बावळट पोरं आहेत एवढी नुसती.
एक नंबर. कसे खातात बघा, खातात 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 बघा. वहिनी तर आता झाल्यात, काय मेहनत नाही काय नाही, खातात कशा.
ए, कुठं जायचंय मी उद्या?
जाम जीप जांभळी झाली माझी बघा.
मम्मी, उद्या कुठं जायचंय?
काळा दिसतो.
ए, जायचं कुठे मी?
एक नंबर,
मस्त आहे तिथे.
ए सुवर्णा, कुठं जायचं उद्या?
एक नंबर जांभूळ, आपलीच जांभूळ आहे भावांनो,
कुठं
एक नंबर आहे.
कुठं? कोण बोलला तुला? कोण बोलला?
कशी कशी आहे जांभळं?
आतमध्ये पाच.
ही बघा, ही नंदा काकी तर वाटत लावली, नुसती हात टाकते, नुसती हात टाकते. ए कोणाला ठेवते? अण्णांना ठेवते काढून? हा, अण्णांना काढून ठेवतेस? प्रेम प्रेम अण्णांवर प्रेम. ए नको, ए ए बंट्या कशाला
माझ्या पोटावर मारलंय बा, आतमध्ये पण लागला.
बंट्या वाटला तर सगळ्यांच्या कपड्यांची.
ते आपल्या कपड्यात
एक नंबर. ए दादा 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 ते गोंदपाट घेतला होता पकडायला, तिथं काय आणला नाही, तिथंच ठेवून आले.
गणेश भाई.
आई भडकले आता.
शी, बाई, बाई.
हे अरे तू काय फेकते एक एक अक्षरासारखे.
भावा फोटो.
उचल तिला. काय करू? शुक्रवारचा शनिवारी आला तर शनिवारचा रविवारी पाठव.
शेवटचा जांभळाची एक बी ठेवसपर्यंत वहिनींनी जांभूळ खाल्लेत, चुपत बसल्यात नुसत्या. एक जांभूळ नाही ठेवला, नुसते बिया ठेवल्यात.
काय पण मी याला सगळी खाऊन मोकळे झाले तुम्ही.
हो, खाऊन मोकळे आलेत. हे बघा सगळे खाऊन आता मस्त आले. जीभ दाखव, जीभ.
आणि सगळ्यांचे कपडे कुत्र्या.
जीभ दाखव, जीभ दाखव. ए जीभ दाखव, जीभ दाखव. कुत्रा दाखव.
कोणाची जास्त लांब आहे.